नमस्कार मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रामध्ये टॉपचे 10 ड्रायव्हर असे की ज्यांचं नाव घेतलं जातं टॉप 10मध्ये. नंबर 1 वरती आहेत आपले सगळ्यांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. हे नक्की ड्रायव्हरच्या जे टॉपचे जे ड्रायव्हर आहेत त्यामध्ये त्यांचा एक नंबर असणारच, कारण तुम्हाला माहिती आहे सगळे टॉपचे बैल त्यांनी चालवलेले आहेत. आपला सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा सुरुवातीला त्यांच्याकडेच होता. नंतर आपला तुम्हाला माहिती आहे पंचम हिंद केसरी सर्जा हा बैल सुद्धा त्यांच्याकडेच होता चालवायला. त्यांच्या हाताखालूनच ही बैल घडलेली आहेत. नक्कीच या बैलगाडा क्षेत्रातले कृष्ण यांना म्हटलं जातं विठ्ठल नाना भूतकर. पण आता भुंगा त्यांच्या दावणीला आलेला आहे. नक्की बघा म्हणजे मालकांचा किती विश्वास आहे त्यांच्यावरती. असेच आपले विठ्ठल ड्रायव्हर भूतकर जाईल त्या मैदानामध्ये गुलाल हा मिळतोच त्यांना आणि त्यांची स्वतःची खरेदी झालेली आहे नाचा बैलाची. नक्कीच हे एक नंबरचे ड्रायव्हर आहेत. नंबर 2 वरती आहेत बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड. तुम्हाला माहिती आहे जिथं जिथं बकासूर पळतो आता तिथे तिथं आपले बबलू चाचाच गाडी चालवत असतात. आणि बबलू चाचांचं नाव हे आत्ता सगळ्यात बकासूरमुळेच आहे, कारण ते अगोदर कुठली बैलगाडी चालवत ते आपल्याला काय माहीत नाही एवढं, पण जेव्हा जेव्हा बकासूर मैदानात दिसतोय तेव्हा तेव्हा ते गाडी चालवताना दिसते. आणि नक्कीच त्यांचं नाव जर आत्ता मोठं जर झालं असेल ते नक्कीच आपल्या बकासूरमुळे झालेलं असेल, कारण त्यांना आत्ता हिंद केसरीचा मान मिळाला बकासूरमध्ये पुसेगावच्या मैदानामध्ये. तुम्ही बघताय बकासूरला ते नक्कीच फायनलला नेतायत आणि एक नंबर पण करतायत. नक्कीच एक चांगलं त्या बकासूरचा एक आशीर्वादच त्यांच्या पाठीमागे आहे. उगीच त्यांचं नाव एवढं मोठं झालं नाही, बकासूरमुळे त्यांचं नाव मोठं झालेलं आहे. नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये नंबर 2चे ड्रायव्हर आहेत या चालू सीझनला मध्ये आत्ता चांगलंच नाव आहे बबलू चाचा. नंबर 3 वरती आहेत विशाल ड्रायव्हर. हे ड्रायव्हर एक अनुभवी ड्रायव्हर आहेत, खूप वर्षाचा अनुभव आहे यांच्या या ड्रायव्हर यांच्याकडे. कारण तुम्हाला माहिती आहे मोठा सोन्या सोनारवाड्याचा 50-50 ज्यावेळेस जिथे जिथं पळालेला आहे तिथं तिथं यांनी ही गाडी चालवलेली आहे विशाल ड्रायव्हर यांनी. आणि जयेश पाटील सोनारपाडा यांचा तर खूप विश्वास आहे यांच्यावरती. नक्कीच हे ड्रायव्हर खूप अनुभवी आहेत. जिथं जिथं आपला सोन्या हिंद केसरी झालेला आहे तिथे तिथे यांचाच नक्कीच एक हात आहे सोन्याच्या पाठीमागे, कारण खूप सोन्याला दोन्ही खांदी पळवलेलं आहे आणि जास्त करून मुंबईमध्ये तर हेच चालवत होते सोन्याला. एवढा अनुभव या विशाल ड्रायव्हर यांचा. नक्कीच या बैलगाड्या क्षेत्रातले एक चांगलं एक नाव आहे या विशाल ड्रायव्हर यांचं. नक्कीच आत्ताच्या मैदानामध्ये जिथे जिथे जातात तिथे तिथं गाडी ही गुलालामध्ये ठेवतातच. नक्कीच खूप अनुभवी ड्रायव्हर आहेत. नक्कीच सोनारपाड्याचा सोन्याचा पण. नंबर 4 वरती आहेत दिलीप ड्रायव्हर. नक्कीच यांचं नाव घेतलं जातं, कारण खूप अनुभव आहे यांच्याकडे. कारण जिथं जिथं गेलेले आहेत त्या मैदानामध्ये ती गाडी फायनल राहतेच, फायनलला राहतेच. क्वचितच ते गटाला बाहेर जातात. नक्कीच ते एवढे टॉपचे ड्रायव्हर आहेत, एवढा अनुभवी ड्रायव्हर आहेत. तुम्हाला माहिती आहे मांगडे तात्यांचा सुंदर.
गाडी हेच चालवतात. जिथं जिथं सुंदर पळायला जातो तिथं तिथं आपले दिलीप ड्रायव्हरच असतात. एक अनुभवी ड्रायव्हर, आपल्या मांगडे तात्यांचा एवढा विश्वास आहे त्यांच्यावरती की जिथं जिथं आपल्या सुंदरला पाठवतात किंवा वजीरला पाठवतात तिथं तिथं हेच गाडी चालवतात. कारण त्यांना माहित आहे सुंदर हा त्यांच्याशिवाय पळत नाही आणि सुंदरला माहित आहे कुठनं कसा पळवायचा. नक्कीच हे एक सुंदरला जो आत्ता जो बहुमान मिळाला तो त्यांच्यामुळेच मिळालेला आहे, कारण त्यांचा हात चलाकीमुळे सुंदर पळतो. खूप छान ड्रायव्हर आहेत दिलीप ड्रायव्हर, खूप खूप अनुभवी ड्रायव्हर आहेत हे. नंबर 5 वरती आहे चिवळा ड्रायव्हर. हे ड्रायव्हर तुम्हाला माहितीच आहे, आपले बैलगाड्याचे अध्यक्ष जे आहेत नितीन आबा शेवाळे यांचा जो बावऱ्या आहे, कारण बावऱ्याला हेच चालवतात. जिथं जिथं बावऱ्या जातो तिथे तिथे ड्रायव्हिंग हे चिवळा ड्रायव्हरच करतात. तुम्हाला माहित आहे मागच्या वर्षी दत्त जयंतीचं जे मैदान झालेलं वडकीमध्ये, तिथं हा आपला आपला बकासुर आणि शेवाळ्याबांचा बावऱ्या या गाडीला एक नंबरचा मान या चिवळा ड्रायव्हर यांनीच मिळवून दिलेला होता. नक्कीच एक खूप मोठं नाव आहे बैलगाडा क्षेत्रात. ते एक अनुभवी ड्रायव्हर, ते खूप जुने ड्रायव्हर आहेत. नक्कीच खूप विश्वासू आहे ड्रायव्हर आहेत, कारण जिथं जिथं जातात त्यांना गुलाल हा असतोच. एक अनुभवी ड्रायव्हर या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप क्वचितच ड्रायव्हर आहेत की ज्यांना हा मान मिळतो. नक्कीच एक नितीन आबा शेवाळे यांच्या खूप जवळचं एक संबंध आहे त्यांचे, चिवळा ड्रायव्हर यांचे. नंबर 6 वरती आहेत बारीक ड्रायव्हर शिरसवडीकर. नक्कीच या बैलगाडी क्षेत्रात जर मोठा लक्ष आणि छोटा लक्षाची गाडीच कोणी चालवली असेल तर ती बारीक ड्रायव्हर शिरसवडीच्या यांनी. नक्की ते त्यांचा एक अनुभव सांगतोय, त्यांचा एक 17 ते 18 वर्षाचा अनुभव या बैलगाडी क्षेत्रामध्ये. खूप मोठं नाव आहे त्यांचं. वय जरी वय अंदाजे असेल 30-32, पण त्यांचा अनुभव खूप आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये. कारण तुम्हाला माहित आहे आता शिरसवडीकरांची जी रायफल पळते ती रायफल जी आहे, तो रायफल जो बैल आहे शिरसवडीचा तो यांनीच आणलेला आहे वर, कारण ज्यांच्या हातातूनच आलेला आहे वर. कारण ज्या ज्या मैदानात त्यांनी चालवला तिथं तिथं एक नंबरच करून दाखवलेला आहे या शिरसवडीच्या रायफलने. नक्कीच खूप मोठं नाव आहे या बैलगाडा क्षेत्रात बारीक ड्रायव्हर यांचं. असंच त्यांनी नाव या बैलगाडा क्षेत्रामध्ये करत जावं. खूप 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 त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतोय, कारण बारीक ड्रायव्हर हे शिरसवडीचे खूप छान ड्रायव्हिंग करतात. नक्कीच एक मोठं नाव होईल या बैलगाडा क्षेत्रात. बैलगाडा क्षेत्रामध्ये नंबर 7 वरती आहेत आटील ड्रायव्हर तामखाडा. तुम्हाला माहित आहे बिनजोडचा बादशाह जो मथुर जो पळतो त्याला जर घाटावरती जर कोण चालवत असेल, घाटावरती तो आल्यानंतर ज्यावेळेस पळतो त्यावेळेस हे आटील ड्रायव्हर तामखाडा हेच गाडी चालवतात आपल्या मथुरची. आपले राहुल दादा पाटील यांचा खूप विश्वास आहे या आटील ड्रायव्हर यांच्यावरती, कारण त्यांना माहित आहे की आटील ड्रायव्हर हे मथुरला चांगलेच पळवतात. कारण मथुर हा कुठे, मथुरला आपल्या कुठे कसा पळवायचा हे त्यांना चांगलंच माहिती आहे आटील ड्रायव्हर यांना. आणि बिनजोड जर असली कधी मुंबईला तर ते नक्कीच बोलवतात आपल्या आटील ड्रायव्हर यांना. खूप मोठं नाव आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये आटील ड्रायव्हर यांचं, कारण त्यांच्या पाठीमागे आपला राहुल दादा पाटील यांचा हात आहे. कारण जिथं जिथं आपल्या मथुरचं नावाचा विषय येतो राहुल दादा, तिथं तिथं आपला अटील ड्रायव्हर हे नक्कीच राहुल दादांचं नाव मोठं करतात. नंबर 8 वरती आहेत सोमा ड्रायव्हर तरडपकर. तुम्हाला माहिती आहे, सोमा ड्रायव्हर तरडपकर यांच्या नावावरती एक विक्रम आहे. या बैलगाडा क्षेत्रामध्ये आजपर्यंत कोणाच्याच नावावरती हा विक्रम नाही. सलग 14 मैदानात एक नंबरचा मानकरी जर कोण असेल जॅकी आणि तो बैल नक्कीच आपले सोमा ड्रायव्हर आणि तो बैल पण आहे आपला बुलढाणकरांचे आणबान शान बाब्या, विठ्ठल फौज यांचा बाब्या. नक्कीच ज्या बाब्याला जर कोणी या बैलगाडा क्षेत्रात आपल्या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर कोणी वर आणला असेल तर नक्कीच त्या सोमा ड्रायव्हर यांनीच आणलेला आहे. कारण तो तुम्हाला माहिती आहे, बाब्या ज्यावेळेस सुरुवातीला आला त्यावेळेस त्याला पैरे सुद्धा भेटत नव्हते, पण पैरे जुळवून आणले सोमा ड्रायव्हर यांनी आणि त्याचं बाब्याला कुठं कुठं नेऊन गेले ते हे सोमा ड्रायव्हरच. नक्कीच खूप मोठं नाव आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये, कोणताही बैल द्या गुलालामध्ये ठेवतातच हे सोमा ड्रायव्हर हे. नक्कीच यांना खूप खूप शुभेच्छा, कारण असंच त्यांनी नाव त्यांचं पुढे नेत जावं हीच अपेक्षा. नंबर 9 वरती आहेत बैलगाडा क्षेत्रातलं एक चालू सीझन मधलं रन मशीन ज्याला म्हटलं जातं असेच आपले रेठऱ्याचे अच्युत ड्रायव्हर. एक आत्ता 2 ते 3 वर्ष झाले एक अनुभव आहे त्यांना या बैलगाडी क्षेत्रामध्ये. अनुभव असेल याच्या अगोदर पण, पण आत्ता त्यांचं नाव जर चर्चेत आले असेल तर पुसेगावच्या हिंद केसरीच्या मैदानात मागच्या वर्षी जे झालं होतं, आपला महान भारत केसरी हरण्या आणि घरगणिकीकरांचा राजा यांना हिंद केसरीचा बहुमान यांनी मिळवून दिला होता. नक्की तिथूनच त्यांचा जो प्रवास आहे तो चालू झाला. नंतर न जिथं जिथं गाडी चालवतात तिथं तिथं बैलांना हे गुलाल देतात आणि 1 नंबर 2 नंबर असे देतातच, कारण घरणिकीचा राजाचा गाडी जास्त चालवतात. आणि आपला तुम्हाला माहिती आहे सदामा मास्तर रेठरेकरांचा माहिबिया जो आहे तो हेच चालवतात. नक्कीच हे खूप बैलगाडी क्षेत्रामध्ये आता तरुण जर नाव कोण असेल तर अच्युत ड्रायव्हर यांचंच नाव आहे, कारण खूप एक चलाकीपणा खूप हातामध्ये आहे यांच्या, खूप चांगली गाडी चालवतात. नंबर 10 वरती आहेत प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर. हे आत्ताचे चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हटलं तरी चालेल, कारण हे ड्रायव्हरच त्या पद्धती आहे. तुम्ही टी शर्ट बघताय त्यांचा, कारण जो तो टी शर्ट त्यांच्यासाठी एवढा लकी आहे, ज्या ज्या मैदानात जातात तो टी शर्ट त्यांच्या अंगावरती असतोच. कारण एखाद्याला म्हणतातच ना एक लकी गोष्ट असे, तशीच ती एक लकी गोष्ट आहे. कारण तुम्हाला माहित आहे आणि सगळ्यात जास्त आपल्या सातारची आणबान शान जो बलमा जो आहे तो बलमा आपला तो सातारकरांचा प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर हे चालवतात त्या बलमाला आपल्या. कारण तुम्हाला माहित आहे बलमा हा दोन्ही खांदे पब्लिकचं भिताड पण म्हटलं जातं, आतनं बाहेरनं कुठनं पळू द्या प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर याला नक्कीच एक त्यांना आयडियाच आहे त्या बलमाची, कुठून कसा पळवायचा बलमाला आपल्या. नक्कीच एक टॉपचं नाव आता जे आता जे या वर्षामध्ये जर टॉपचं नाव जर असेल तर प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचं नक्कीच आवर्जून घेतलं जातं. यांना सलगरी किंग असं म्हणतात आपले जे समालोचक जे आहेत, कारण त्यांच्या नशिबी ह्या गुलालच असतो. कोणतीही गाडी द्या, दिवसात कमसे कम ते 10 ते 15 गाड्या चालवतात मैदानामध्ये, आणि त्या गाड्या कमसे कम त्यातल्या 10-15 मधल्या काहीतरी 7-8 गाड्या तरी गुलालामध्ये असतातच.
म्हणजे 7-8 म्हणजे सेमी फायनल, फायनल तर जातातच गाड्या. म्हणजे असं त्यांचा एक अनुभव आहे त्यांचा, खूप अनुभव. अनुभव जरी कमी असला तरी गाडी चालवताना त्यांचा हात चालकपणा खूप आहे. नक्कीच खूप खूप नाव मोठं हो यांचं.